स्मशानभूमीत केलेल्या अतिक्रमण हटवण्याची मागणी, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. लोणार तालुक्यातील वेणी गावात स्मशानभूमीत अतिक्रमण केल्याचा आरोप. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेमध्ये गावातील व्यक्तीने सरपंच, सचिव यांच्या संगनमताने एक गुंठा जागा आपल्या नावावर करून अतिक्रमण केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. हे अतिक्रमण काढून बनावट दस्तावेज रद्द करण्यात यावा या मागणीसाठी वेणी गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे.
अतिक्रमण मुक्त वेणी, अतिक्रमण मुक्त वेणी. संबंधित ग्रामसेवक सरपंचावर कार्यवाही, संबंधित ग्रामसेवक सरपंचावर कार्यवाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळ्या ध्वजाचा.
लोणार तालुक्यातील वेणी या गावामध्ये गट नंबर 195मध्ये काही गावातील काही समाजकंटकाने जाणून बुजून दलित मागासवर्गीयच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण मिळवलेले आहे. हे अतिक्रमण हे केलेल्या प्री प्लॅनिंगनं अतिक्रमण केलेलं आहे. याच्यामध्ये सरपंच, सचिव व तिथले ग्रामसेवक हे सुद्धा सहभागी आहे. ही स्मशानभूमी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सदर 1/8/2025च्या नुसार ही स्मशानभूमीसाठी राखीव सातबाऱ्यावर नोंदसुद्धा आहे. असे असतानाही सुद्धा संबंधित ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी यांनी बनावट बनावट प्री प्लॅनिंग करून ही संबंधित समाजकंटकाच्या नावावर एक गुंठा हा दलित समाजातील स्मशानभूमीतला जाणून बुजून एक गुंठा ह्या समाजकंटकाच्या नावानं करून दिलेला आहे. आणि सदर मेहकर तालुक्यातील इतरही गावामध्ये स्मशानभूमीचे असेच प्रॉब्लेम आहे. तरी संपूर्ण मेहकर तालुक्यावासीच्या वतीनं संपूर्ण गावोगावामध्ये जे स्मशानभूमी दडपण्याचा जे प्रयत्न चालू आहे काही समाजकंटकाकडून, ते संपूर्ण स्मशानभूमी मोकळ्या व्हाव्या ही आमची मेहकर तालुक्याच्या वतीनं मागणी आहे.